नमस्कार, Suhas Mane Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण विद्युत सहाय्यक भरती दोन हजार चोवीस महापारेषण त्यासाठी जे महत्त्वाचे कागदपत्रे लागणार आहेत त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे महापारेषणच्या सात परिमंडळात होणार असून चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून दोन हजार पंचवीस इत्यादी दिनांक आहेत. टोटल पंचवीसशे नव्याण्णव सिलेक्ट यादी जाहीर झालेली आहे. त्यांचं व्हेरिफिकेशन हे सात परिमंडळात होणार आहे. Annexure A, B, C, D, E, F, G अशा प्रकारे होणार आहे. अमरावती झोनसाठी चारशे पंच्याऐंशी कॅन्डिडेट आहेत. छत्रपती संभाजीनगरसाठी चारशे नव्याण्णव, कराड झोनसाठी एकशे शहात्तर, नागपूरसाठी तीनशे त्रेसष्ट, नाशिकसाठी तीनशे दोन, पुणे झोनसाठी तीनशे अठ्ठ्याण्णव आहेत आणि वाशी झोनसाठी तीनशे शहात्तर. आणि याला महत्त्वाची कागदपत्रे काय काय आहेत ते आपण बघणार आहोत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झोनचा हा ॲड्रेस आहे. जर आपल्याला आपला झोन क्रमांक किंवा झोनचं नाव, आपण कोणत्या झोनमध्ये आलात हे माहीत नसेल तर मी व्हिडिओच्या पुढच्या भागात ती लिस्ट देणार आहे, आपण ते पण पूर्णपणे बघू शकता. महत्त्वाचं आपण अगोदर कागदपत्रे बघूयात, भरतीसाठी काय काय महत्त्वाचे आहेत ते. हा सर्व झोन ॲड्रेस आहे, आपल्याला माहीत असेल. इथं आपल्याला मुद्दा क्रमांक दोन सांगितले आहे, कागदपत्र पडताळणीसाठी उमेदवारांच्या सोयीसाठी जवळच्या झोनची नेमणूक केलेली आहे. हे झोन केवळ कागदपत्र पडताळणीसाठी आहेत, त्या झोनमध्ये नियुक्ती मिळेलच असे नाही. नियुक्ती ही नंतर कंपनीच्या रिक्त पदांच्या स्थिती आरक्षणानुसार, सामाजिक आणि गरजेनुसार आणि प्रशासकीय गरजेनुसार ही निश्चित केली जाईल. वरुद वरी जी नमूद केलेली तारीख आहे त्या तारखेला दस्तऐवज पूर्ण न झाल्यास दुसऱ्या दिवशी आपली उमेदवारांनी सर्व कागदपत्रे घेऊन त्याच्या प्रमाणित प्रती घेऊन स्वतः स्वखर्चाने हजेरी जायचं आहे. उमेदवारांनी जे खालील दस्तऐवज सांगितले आहेत त्याच्या एक प्रमाणित प्रतीसह मूळ प्रती आणणे आवश्यक आहे. आपण एक झेरॉक्सचा बंच तयार करून ठेवायचा आहे, ते पण अटेस्टेड करून. त्यासाठी आपल्याला काय काय लागेल, एक लागेल अर्जाचा फॉर्म बी, दोन लागेल रहिवासी दाखला, तीन लागेल दहावी बोर्ड प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला जन्मतारखेच्या पुराव्यासाठी, डी आहे राष्ट्रीय व्यवसाय प्रमाणपत्र एन सी टी व्ही टीकडून मिळालेले apprentice I T I C O P पूर्ण केला असेल तर त्याचा. ई आहे जातीचा दाखला जर आरक्षित प्रवर्गातून अर्ज केला असेल तर. एफ आहे जात वैधता प्रमाणपत्र जर लागू असेल, जर त्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र लागू नसेल तर ज्यांच्याकडे ला जात वैधता प्रमाणपत्र नाही त्यांनी हे सहा महिन्याच्या आत जमा करायचं आहे. जी आहे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र जर आरक्षित प्रवर्गातून अर्ज केला असेल तर, एस सी आणि एस टी वगळता एस सी आणि एस टीसाठी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागत नाही. एच आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील प्रमाणपत्र ई डब्ल्यू एस. I आहे वैद्यकीय दिव्यांग प्रमाणपत्र जर दिव्यांग कोट्यातून अर्ज केला असेल तर. जे आहे सेवानिवृत्त सैनिक प्रमाणपत्र एक्स सर्व्हिसमॅनसाठी आहे ते. के आहे प्रकल्पबाधित भूकंपबाधित व्यक्तीसाठी प्रमाणपत्र आहे ते पी ए पी आणि ई ए पी आरक्षणासाठी. आय आहे अनाथ प्रमाणपत्र जर आरक्षणासाठी अनाथ आरक्षणामधून अर्ज केला असेल तर. एम आहे खेळाडू प्रमाणपत्र स्पोर्ट आरक्षणासाठी आहे. मराठी भाषा प्रमाणपत्र जसं जाहिरातीत नमूद केलेलं आहे, ज्यांचं दहावीमध्ये मराठी झालेलं आहे त्यांना याची काही गरज नाही आहे. नावात बदल केला असेल तर त्याचं प्रमाणपत्र आणि परीक्षेच्या वेळी जास्त वेळेची सवलत घेतली असल्यास संबंधित शारीरिक अपंगत्वाचं प्रमाणपत्र खाली दिलेलं आहे. जर उमेदवार दस्तावेज पडताळणीसाठी अनुपस्थित राहिला तर त्याला अनुत्तीर्ण अनुत्तीर्ण समजले जाईल व पुढील भरती प्रक्रियेसाठी अपात्र ठरवले जाईल. दस्तावेज पडताळणीसाठी बोलवणे म्हणजे कंपनीमध्ये नोकरी मिळवण्याची हमी नाही. जर गरज भासली तर तात्पुरते प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. म्हणून सध्या त्यांनी M S E T C एलशी संपर्क साधू नये. स्थळ आहे Mumbai, chief general manager H R. आपल्याला लिस्ट माहीत नसेल तर मी व्हिडिओमध्ये लिस्ट प्रत्येक झोन वाईज देतो, आवश्यक असेल तर आपण बघू शकता. ही आहेत भरतीसाठी महत्त्वाची कागदपत्रे. कुणाला काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. ही annexure A document verification drive Amravati झोनसाठी आहे, त्या कॅन्डिडेटची ही लिस्ट आहे, आपण बघू शकता. अकरा पेजेस आहेत.
ज्या कोणत्या विद्यार्थ्याला माहीत नसेल त्यांच्यासाठी ही लिस्ट देत आहे. अमरावती झोन विद्यार्थी संख्या आहे चारशे पंच्याऐंशी. त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर झोन.
व्हिडिओ थोडा लांब झाला तरी चालेल. विद्यार्थी संख्या चारशे नव्याण्णव. त्यानंतर आहे कराड झोन. विद्यार्थी संख्या एकशे शहात्तर. डी आहे नागपूर झोन.
विद्यार्थी संख्या तीनशे त्रेसष्ट. ही आहे नाशिक झोन. विद्यार्थी संख्या तीनशे दोन. या पुणे झोन.
विद्यार्थी संख्या तीनशे अठ्ठ्याण्णव. सर्वात शेवटी वाशी झोन. विद्यार्थी संख्या तीनशे शहात्तर. धन्यवाद.